नमस्कार, आपले स्वागत आहे इंडियन रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे साबुदाणा वडे. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री. सात तास भिजलेला दोन वाट्या साबुदाणा, मीठ, बारीक केलेली हिरवी मिरची, दोन उकडलेले आलू, शेंगदाण्याचं कूट. उकळून घेतलेला आलू साबुदाण्यात असा बारीक करून घालावा. बारीक केलेली मिरची घालावी. चवीनुसार मीठ घालावं. शेंगदाण्याचं कूट टाकावं. चांगलं ते मिक्स करून घ्यावे. तेल गरम होण्यासाठी ठेवूया. तेल गरम होईपर्यंत आपण वडे बनवून घेऊया. अशा प्रकारे हाताला थोडंसं पाणी लावून वडा हातावर थापून घ्यावा. त्यानंतर गरम झालेल्या तेलामध्ये छान असे लालसर वडे तळून घ्यावे. वड्यासोबत खाण्यासाठी दह्याची चटणी बनवून घ्यावी. यासाठी थोडंसं दही घ्यावे, त्यामध्ये थोडंसं कूट घालावं, थोडंसं लाल तिखट घालावं, थोडंसं मीठ, ते चांगलं मिक्स करून घ्यावे. यासोबत वडे खायला खूप छान लागतात. अशा प्रकारे खाण्यासाठी मस्त असे वडे तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.